मयताच्या खिशातील चुरगळलेल्या कागदावर लिहिलेल्या शेवटच्या दोन भ्रमणध्वनी क्रमांकावरून थाळनेर पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेने हत्येप्रकरणी संयुक्तपणे कौशल्याने तपास करून एका विधी संघर्षित बालकासह तीन जणांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलीप पावरा आणि विधी संघर्षित बालक यांना नरढाणा इथून तर घनदास यास मध्य प्रदेशातील बडवानी जिल्ह्यातील भुरापाणी इथून ताब्यात घेतला आहे. उमेश उर्फ राहुल विधी संघर्षित बालकास शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केली होती, तर गंधास उर्फ गुड्डू या जुन्या भांडणाच्या वादातून महिन्यापूर्वी नरडाणा येथील घरात घुसून मारहाण करण्यात आली होती. या घटनाचा बदला म्हणून गंधास उर्फ गुड्डू जाधव पावरा, दिलीप पावरा, आकाश पावरा आणि सतरा वर्षाच्या विधी संघर्षित बालक यांनी चार मे रोजी रात्री उमेश याची हत्या करण्याचा कट रचला. त्यानंतर आकाशने उमेश यास नरढाण्याहून मध्यरात्री शिरपूर येथे आणले. दिलीप पावरा विधी संघर्षित बालक हे गंधास उर्फ गुड्डू यांच्याबरोबर मोटरसायकलने शिरपूर येथे आले. गरताड रोडवरील हॉटेल सनी गार्डन पुढे रस्त्यालगत शेतात उमेश यास मारहाण करण्यात आली. रुमालने गळा आवळून त्याची हत्या करण्यात आली. त्यास शेतात फेकून मारकऱ्यांनी देखील पळ काढला. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांना नरढाणा आणि मध्य प्रदेशातून ताब्यात घेतले, तर विधी संघर्षित बालकाच्या वयाची तपासणी करून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
रेडी. दिनांक पाच पाच पंचवीस रोजी पोस्टे थाळनेर येथील गरताड शिवारामध्ये एका इसमास रुमालाने गळा आवळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते. त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मयताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती. त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मयत हा उमेश उर्फ राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाणा येथे मजुरी काम करत होता. आणि त्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झाले की त्या त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले. त्या भांडणावरूनच मयत राहुल यास गंधास उर्फ गुड्डू प्रेमसिंग जाधव वय छत्तीस वर्ष, रा दिलीप कैलास पावरा, आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस गरताड शिवारात नेऊन त्याच्या मफलरने गळा आवळून खून करून त्याचे प्रेत तिथे टाकून पळून गेलेले होते. या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे. सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कलम तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात M C R P C R करता हजर करीत आहोत.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे?
आरोपींना न तीन आरोपींना नडाणा इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी मध्य प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे. असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले.
तीन आरोपी
आज तीन आरोपी
विधी संघर्ष, एक विधी संघर्ष.
काय तीन आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत. आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत.